नमस्कार, मी स्नेहल, Snehal's kitchen worldमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही सर्व स्वस्थ आणि मस्त असणार आहात. आज आपण आपल्या किचनमध्ये आमरसपुरीची रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा या ठिकाणी आंब्याचा रस तयार केलेला आहे. आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे आजचा जो आमरस तयार केलेला आहे तो कोणत्याही मिक्सरचा वापर न करता तयार केलेला आहे. अगदी नैसर्गिकरित्या आपण या ठिकाणी रस तयार केलेला आहे, तरीसुद्धा किती छान असा रस तयार झालेला आहे तुम्ही पाहू शकता. आणि यासोबत आमरस सोबत पुरी असा आपण बेत तयार केलेला आहे. तर पाहूया मग कशा पद्धतीने आज आपण आमरस आणि पुरी तयार केलेली आहे. पुऱ्यासुद्धा अगदी छान अशा झालेल्या आहेत आणि अगदी तेल पिलेल्या नाहीत आणि छान अशा तयार झालेल्या आहेत पुऱ्या देखील तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनं छान अशा. आणि रस देखील आपला छान असा या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि अगदी घरामध्ये लाईट वगैरे नसेल किंवा जर काही अडचण असेल तर अशा पद्धतीनं आपण आंब्याचा रस तयार करू शकतो. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तूचा वापर न करता आजचा आमरस या ठिकाणी तयार केलेला आहे. तर चला तर पाहूया आजचा आंब्याचा रस आपण कसा तयार केलेला आहे. आणि आजची ही आमरस पुरीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. आणि सर्वांना एक निवेदन आहे, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर चला आज आपण आमरस पुरीचा बेत करणार आहोत. तर आमरस आपण तयार करायचा आहे, तर त्यासाठी आता आपण सुरुवातीला आंबे धुवून घेऊयात. या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे मी साधं, आणि या साध्या पाण्यामध्ये हे जे आंबे आहेत ते या ठिकाणी मी ठेवणार आहे. आणि यामध्ये आपण आता मीठ घालून घेणार आहे. तर मीठ घातल्यामुळं जे काही जर्म्स वगैरे असतात किंवा जे काही औषध वगैरे असतात आंबे पिकवण्यासाठी वगैरे घातलेले, ते निघून जाण्यास मदत होते. आणि या मिठाच्या पाण्यामध्येच आपण हे आंबे असेच 15 ते 20 मिनिटं असेच आपण ठेवणार आहोत. असंच याला 15-20 मिनिटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पुरीसाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर पुरी तयार करण्यासाठी या मेजरिंग कपनं आपण 2 कप गव्हाचं पीठ घेणार आहोत. हा दुसरा कप, 2 कप घेणार आहोत गव्हाचं पीठ आपण. हे प्रमाण तुम्ही घरातील कोणत्याही वाटीनं वगैरे घेतलं तरी चालू शकता. आता या गव्हाच्या पिठामध्ये आपण रवा टाकून घेणार आहोत. तर 1 कप गव्हासाठी 3 चमचे रवा आपण घालणार आहोत. तर 2 कप पीठ आहे, तर त्यासाठी मी 6 चमचे रवा या ठिकाणी घातलेला आहे. हा रवा नेहमीच आपण उपमा वगैरे तयार करताना जो वापरतो तो रवा आहे. तर हा रवा मी यामध्ये व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे. आपली जी पुरी आहे ती अशी छान अशी म्हणजे कुरकुरीत व्हावी यासाठी आपण आता यामध्ये थोडा रव्याचा वापर केलेला आहे. ठिकाणी चवीनुसार 1 टेबलस्पून मीठ मी या ठिकाणी आता घालून घेतलेलं आहे. हे आता आपण मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आणि आता कणिक मळून घेऊयात. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं तेलाचं मोहन वगैरे मी घालणार नाही. अशीच कणिक आपण आता मिक्स करून मळून घेऊयात. ठिकाणी आता यामध्ये आपण लागेल असं जसं आपण रोज घरामध्ये कणिक मळतो चपाती करण्यासाठी तशाच पद्धतीनं थोडं थोडं पाणी घालून आपण हे जे पुरीसाठी लागणारं मिश्रण आहे ते व्यवस्थित मळून घेणार आहोत. मिश्रण या ठिकाणी तयार करत असताना आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मी पीठ मळून घेतलेले आहे. रोज आपण चपातीसाठी जी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडी घट्ट कणिक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं भिजवलेली आहे. याला थोडंसं आपण पाणी लावून घेणार आहोत मिश्रणाला अशा पद्धतीने आणि आपण याला आता या बाउलमध्ये ठेवून देऊयात. याला 15 ते 20 मिनिटं आपण असंच आता भिजण्यासाठी ठेवून देऊयात. या ठिकाणी आता आंबे आपण ठेवले होते मिठाच्या पाण्यामध्ये, तर त्याला 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. तर या ठिकाणी मी केशर आंबा घेतलेला आहे रस करण्यासाठी. तुम्ही कोणताही आंबा या ठिकाणी वापरू शकता रस करण्यासाठी. तर हे आंबे आता मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी याला 15 ते 20 मिनिटं असंच आपण ठेवलेलं आहे. यामुळं काय होतं, याचा देठाचा भाग वरचा तो काढून घ्यायचा आहे आणि आंबा धुवून घ्यायचा आहे. यावरती जर काही चीक वगैरे असेल आंब्याचा तर तो मिठाच्या पाण्यामुळं स्वच्छ होतात आंबे, निर्जंतुक होतात आणि आपल्याला रस करण्यासाठी एकदम छान असे आंबे या ठिकाणी मिळतात. तर या ठिकाणी मी धुवून घेतलेले आहेत आंबे. याचं फक्त आता वरचा देठाचा भाग काढून मी घेत आहे अशा पद्धतीने. या ठिकाणी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. तर या पातेल्यावरती एक स्टीलची जी चाळण असते आपल्याकडे, आपण जे पुरण वगैरे बारीक करण्यासाठी वापरतो, तर ती ही चाळण आहे, तर ती ठेवून घेतलेली आहे की किंवा तुमच्याकडे एखादी मोठी जर अशी गाळणी वगैरे असेल स्टीलची तर तुम्ही घेऊ शकता. तर आता या ठिकाणी आपण हे जे आहे आंब्याचं साल या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मिक्सरचा वापर न करता कशा पद्धतीनं आपण हे इझिली करू शकतो. तर आता अशा पद्धतीने ही आंब्याची साल जी आहे ती आपण आता काढत आहोत. अशा पद्धतीनं पूर्ण आंब्याची साल आपल्याला आधी काढून घ्यायची आहे किंवा जर हातानं तुम्हाला काढायची असेल तर हातानंही तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीनं आपण आता काढणार आहोत. आधी पूर्णपणे आंब्याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि जे सालीला राहिलेलं आहे ते पुन्हा आपण सुरीनं त्याला कव्हर करून घेणार आहोत.
आंब्याचा जो पल्प आहे, जो सालीला आहे शिल्लक, तो आपण पुन्हा काढून घेऊयात. या ठिकाणी आता ही साल काढून आपण एका बाजूला ठेवून घेऊयात. साल काढल्यानंतर जो आंबा आहे तो आपण असं चाळणीवर अशा पद्धतीने घासायचा आहे, अशा पद्धतीने त्याला. आणि इथं कोणत्याही प्रकारच्या गाठी वगैरे राहत नाही आणि छान असा रस आपल्याला मिळतो. अगदी जर घरामध्ये लाईट नसेल किंवा जर काही मिक्सरचा प्रॉब्लेम असेल तर अशा पद्धतीने तुम्ही केव्हाही आमरस तयार करू शकता अगदी इझिली. यासाठी आपल्याला मिक्सरचं भांडं लागत नाही की कोणतंही या ठिकाणी तुम्हाला कुठलंही यंत्र लागत नाही आपल्याला किंवा ज्युसर लागत नाही. या ठिकाणी अशाच पद्धतीने आपण या ठिकाणी पाहू शकता किती छान असा रस निघत आहे आणि कोय शिल्लक राहिलेली या ठिकाणी. अजून थोडंसं आपण याला असंच घासून याचा रस काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता खाली किती छान असा रस पडत आहे. तर अशाच पद्धतीने आपण इतर राहिलेले हे आंब्यांचा रस काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आंब्याचा रस तर आता पूर्ण छान असा निघालेला आहे. या ठिकाणी 1 किलो आंब्याचा इतका रस बनलेला आहे. तर आता या ठिकाणी साल जे आहे ते सालीचा जो पल्प आहे तो पण आपण काढून घेऊयात. तर या ठिकाणी साल जी आहे ती पण अशा पद्धतीने यावरती उलटी पकडून असं आपण त्याला घासायचं आहे चाळणीवरती, तर त्याचं सुद्धा व्यवस्थित असं पल्प निघतो. अगदी छान सुरीनं काढण्यापेक्षा या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने, इथं जास्त त्रासही पडत नाही असं पद्धतीने काढण्यासाठी आणि जास्त वेळही लागत नाही तुम्हाला एक्स्ट्रा असा. या ठिकाणी अगदी छान असा पल्प निघत आहे, अगदी स्मूथ असं पेस्ट तयार झालेली आहे खाली आंब्याच्या रसाची. तर खूप छान आणि सोपी पद्धत आहे. एक 10 मिनिटामध्ये पूर्ण 1 किलो आंब्याचा रस या ठिकाणी आता करून तयार झाले आहे. अशाच अजून साल राहिलेले आहेत 1-2, तसं पण आपण रस अशाच पद्धतीनं जो पल्प आहे तो काढून घेऊयात. किती छान असा रस या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार थोडी 1 चमचा वेलची पावडर तयार केलेली आहे तर ती घालून घेऊयात. या ठिकाणी 1 वाटी जी आहे ते पिठी साखर आहे ती या ठिकाणी मी घालून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही कमी जास्त करू शकता, पण या ठिकाणी मी आंब्याचा रस थोडा आंबट असेल तर 1 वाटी पिठी साखर लागू शकते इझिली. तर मी या ठिकाणी 1 वाटी पिठी साखर घालून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी हवं तर थोडं पाणी घालू शकता, पण हा रस आधीच जास्त आंबा म्हणजे जास्त दाटसर असं नाही निघालेला रस, त्यामुळं या ठिकाणी पाणी नाही घातलेला. आणि हवं तर तुम्ही दूध घालू शकता, पण पाणी घालू नये. पाणी घातल्यामुळं काय होतं की जो आंब्याचा रस आहे तो थोडासा थोड्या वेळानं त्याला असा काळपट असा कलर येतो, त्यामुळं शक्यतो पाणी घालणं टाळायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही थोडंसं दूध वगैरे घालू शकता, म्हणजे त्याला मिल्कशेक सारखी टेस्ट येऊ शकते. या ठिकाणी मी दूधही घालणार नाही किंवा पाणीही वापरणार नाही.
या ठिकाणी रवीने याला थोडंसं आपण असं घुसळून घेणार आहोत, म्हणजे जर काही गाठी वगैरे राहिला असतील याच्या साखरेच्या वगैरे पिठी साखरेच्या, तर तो एकसारखा आमरस होण्यास मदत होईल. म्हणून या ठिकाणी थोडं मी रवीनं घुसळून घेत आहे याला. एक अगदी अर्धा ते 1 मिनटं याला असंच एकसारखं मी घुसळून घेणार आहे. मिक्सरचा वापर न करता आपण अशा पद्धतीनं घरगुती छान असा रस करू शकतो आणि याची टेस्ट पण अगदी छान येते. जसं आपण मिक्सरला ग्राइंड करून करतो तर त्यापेक्षा एकदा अशा पद्धतीने नक्की घरी ट्राय करून बघा रस करायला. छान अशी ही पद्धत आहे, नक्की घरी ट्राय करा. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता छान असा आपला रस आता या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी आता आपला आंब्याचा रस जो आहे तो तयार करून पूर्ण झालेला आहे. आता आपण हे रस जो आहे तो झाकून ठेवूयात आणि आता आपण पुरी करायला घेऊयात. तर आता या ठिकाणी जी कणिक मळून घेतलेली आहे आपण पुरी तयार करण्यासाठी, त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात. आता 15 ते 20 मिनिटांनंतर ही कणिक देखील छान अशी भिजलेली आहे. तर यामध्येच थोडंसं आपण याला तेल लावून असं थोडं पुन्हा मळून घेणार आहोत. तेलाचा हात लावून घ्यायचा आहे याला. छान भिजलेली आहे कणिक आता आपली. 15 ते 20 मिनिटं झाली आमरस करेपर्यंत आपला आमरसही तयार झाला छान असा. आणि आता ही कणिक पण छान अशी भिजलेली आहे. आता आपण पुरी करायला सुरुवात करूयात. या ठिकाणी पुरी तयार करण्यासाठी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडं तेल ओतून घेतलेलं आहे. आता मी इथं पोळपट घेतलेला आहे. या ठिकाणी पोळपटाला या ठिकाणी तेलावरच पुरी लाटायची आहे. या ठिकाणी मी पिठाचा वापर करणार नाही. पिठावर जर पुरी लाटली तर ते पीठ तेलामध्ये विरघळतं आणि मग तेलामध्ये जळतं पीठ, तर त्यामुळे आपण तेल लावून घेणार आहोत या ठिकाणी. या मिश्रणाचा एक छोटासा लहानसा गोळा करून घेऊयात. तेलाचा हात घ्यायचा आहे. तेल लावून घेतलेलं आहे आधी मी पोळपटला. आता या ठिकाणी असं लहानसा गोळा करून घेतलेला आहे आणि आता आपण पुरी जी आहे ती या ठिकाणी लाटून घेणार आहोत. एका बाजूने लाटून झालेली आहे. अशाच पद्धतीने थोडंसं दुसऱ्याही बाजूने आपण याला लाटून घेऊयात. जास्त पातळ पण नाही बनवायची आपल्याला पुरी. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपण छान असा पुरीला लाटून घेणार आहोत. आणि ही जी लाटलेली पुरी आहे ती आपण इथं एका कागदावरती ठेवत आहे. अशाच प्रकारे 3 ते 4 पुऱ्या मी लाटून घेणार आहे. दुसरा गोळा घेतलेला आहे. आता मी तेल लावणार नाही या ठिकाणी. तेल न लावताच आपण आता याला लाटून घेऊयात. आधी पोळपटाला तेल लावून घेतलेलं आहे पहिल्या वेळेस, तर आता त्याची काही फारशी गरज नाही तेल लावण्याची. तर आता अशा पद्धतीनं आपण इतर राहिलेली जी दुसऱ्या पुरी आहे ती पण आता मी लाटत आहे. अशा पद्धतीने लहान लहान गोळे करून घ्यायचे आहे आणि तुम्हाला हवे तसे तुम्ही लहान मोठ्या आकाराच्या पुऱ्या या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. दुसरी पुरी आता लाटून झालेली आहे. तर आता या ठिकाणी आपण या ठिकाणी या जाळीवरती कागद टाकलेला आहे मी, यावरती आता ठेवून घेऊया. अजून अशाच पद्धतीनं अजून 2 पुऱ्या तयार करून घेते मी.
फक्त पहिली पुरी तयार करतानाच तेल लावलेलं आहे, अन्यथा तेलाचा वापर पुन्हा मी केलेला नाही. आता पुन्हा अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या इतर पुऱ्या आहेत ते देखील अशाच पद्धतीनं लाटून घेऊयात. अशा पद्धतीने तेलाचा हात लावूनच आपण पुऱ्या लाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपले पुऱ्या आता या ठिकाणी लाटून झालेले आहेत. या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे, पुरी तळून घेऊयात. याला पलटी करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती छान अशी टम्म अशी पुरी फुगलेली आपली. दोन्ही बाजून आपण याला छान असा तळून घेणार आहोत. पूर्ण असं ब्राऊन झालेले, तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे पुरीला. आता ही पुरी आपण काढून घेऊयात. अशा पद्धतीने इथे आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. या ठिकाणी आंब्याचा रस अशा पद्धतीने आपण आता सर्व केलेला आहे. यावरती थोडंसं केशर काड्या घालून घेऊयात. या ठिकाणी आता आपण पुऱ्या पण ठेवून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं आपली आमरस पुरीची थाळी जी आहे ती या ठिकाणी तयार झालेली आहे, अगदी छान अशी. आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत दोन्ही बाजूनं आणि छान अशा पुऱ्या या ठिकाणी झालेल्या आहेत आणि रस पण छान झालेला आहे. तुम्ही पाहू शकता सगळ्याच पुऱ्या आपल्या छान झालेल्या आहेत. तर थोड्याशा अशा ब्राऊन रंगावरतीच भाजलेल्या आहेत, म्हणजे ते खाताना जास्त अशा छान क्रिस्पी लागतात. तर आणि जास्त वेळ क्रिस्पी राहतात, लगेच सॉफ्ट पडत नाही. त्यामुळे थोड्याशा ब्राऊनच मी करून घेतलेल्या आहेत तळताना. तर आजची माझी जी आमरसपुरीची रेसिपी आहे तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. या ठिकाणी मी घेते तुमचा निरोप. सर्वांना बाय बाय. रेसिपी पाहिल्याबाबत पुन्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.